एका आईने 3 वर्षाच्या आपल्या स्वतःच्याच मुलीला ठार केलेलं आहे. अत्यंत निर्दयी ही घटना मुझफ्फरनगरमध्ये घडलेली आहे. मारल्यानंतर अक्षरशः तिने एका सूटकेसमध्ये त्या मुलीला ठेवलं आणि त्यानंतर ती सूटकेस फेकून दिली. तर ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर गुरुवारी सकाळी मुलीचा मृतदेह आढळून आला. तपासणी दरम्यान पोलिसांना कळालं की मिष्टी असं या मुलीचं नाव असून ती मनोज कुमार आणि काजल यांची मुलगी आहे, जे परिसरात भाड्याच्या घरात राहत होते. मुलीच्या वडिलांनी तिच्या आईवरच हत्येचा संशय व्यक्त केलेला आहे. पोलिसांनी जेव्हा मुलीच्या आईला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिची कसून चौकशी केली, आरोपी काजलने सांगितलं की तिचे रामपुरी पोलीस स्टेशन परिसरातील एका तरुणासोबत मागील एका वर्षापासून प्रेमसंबंध होते. तिला त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण तरुणाला आपल्या मुलीला सोबत ठेवायचं नव्हतं. त्यामुळे तिने टीव्हीवरील क्राईम पेट्रोल ही मालिका पाहिल्यानंतर आपल्या मुलीची हत्या केली आणि मृतदेह सूटकेसमध्ये भरून ठेवला. त्यानंतर तो जो मृतदेह आहे त्या आईने अक्षरशः कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये फेकून दिला. काजलने पोलिसांना सांगितले की शुक्रवारी दुपारी तिने पती मनोज याला फोन केला. फोन केल्यानंतर आपल्या मुलीसोबत वाढदिवसासाठी मावशीच्या घरी जात आहेत. दुसऱ्या दिवशी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर त्याच लाल रंगाच्या ट्रॉली बॅगमध्ये 3 वर्षीय मिष्टीचा मृतदेह आढळून आला. काजल यानंतर पळून गेली. तिने तिचे सर्व दागिने, आधार कार्ड आणि इतर वस्तूसुद्धा घेतल्या आणि फोन बंद केला. पतीने केलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी काजलचा फोन ट्रेस केला आणि लोकेशनच्या आधारे तिला सोमवारी रामपुरही पोलीस स्टेशन हद्दीतील तिच्या प्रियकराच्या घरातून अटक केली. मुलगी तिच्या आणि प्रियकरासोबत राहण्यात अडथळा निर्माण करत आहे, त्यामुळेच असा डाव आईने आणि त्या प्रियकराने रचला. अक्षरशः तिचा मृतदेह एका सूटकेसमध्ये ठेवला आणि तीच सूटकेस एका कचऱ्यामध्ये फेकून दिली. या प्रकरणावर SP Awadhesh Dikshit म्हणाले की प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत विशेष पथक तयार करून तपास सुरू केला आहे. FSBच्या पथकाने घरातून अनेक पुरावे गोळा केले. आरोपी काजलने आपल्या 3 वर्षाच्या निष्पाप मुलीची हत्या केल्याची कबुली दिली. महिलेने आपल्या मुलीची हत्या केली, त्यानंतर मृतदेह सूटकेसमध्ये भरून गच्चीवरून फेकून दिला. यानंतर खोलीतील रक्ताचे डाग स्वच्छ केले.
हत्येत वापरलेला चाकूही पोलिसांनी जप्त केलेला आहे. खरोखरच ही हृदयद्रावक घटना मुझफ्फरनगरमध्ये घडलेली होती. माणूस कुठल्या थराला जाऊ शकतो आणि तेही एका आईचं हे कृत्य आहे. आई असं कधीच आपल्या मुलासोबत वागू शकत नाही, परंतु आता माणसांची मानसिक क्षमता ही संपून गेलेली आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. तर आजची ही घटना संपूर्ण अशी होती. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.